तुम्हाला इतकं काय वेगळं सांगाल तो?
राहू द्या, बसा मध्ये बसा, काय होत नाही.
हा.
फॅन आहे, फॅन मध्ये बसा.
बसा आतमध्ये, हा, फॅन
या बाहेर या, या बाहेर या.
या बाहेर या, नाहीतर एमडीएच्या आतमध्ये बसा. हा, या बाहेर या.
बोलायची इच्छा नाही हो, मला पैसे पाहिजेत, मी बोलायला आलो त्यांना इथं.
पैशासाठीच
हा, त्यांना इथं पैसे घेऊन या म्हणा, मला त्यांना बोलायचं नाहीये, मला इथं पैसे द्या म्हणा.
त्यांना बोलायला पैशासाठी तुम्हाला बोलायचं आहे ना.
काय सांगू नका.
या पुढे या. हो, पुढे या लागेल बघा.
हॅलो, हा हॅलो, विश्वजित बिराजदार बोलतोय.
मग शटर बंद केल्यानंतर काय होणार आहे बिराजदार? पैसे मिळणार का?
बट शटर न बंद करता तर कुठे मिळाले आजपर्यंत?
हा?
शटर बंद न करता तर आजपर्यंत कुठे मिळालेत म्हटलं?
म्हणजे का तुम्ही काय ताबा घेणार आहे कारखान्यावर?
ताबा घ्यायला आमचे तेवढे आमची ऐपत नाही ताबा घ्यायची. आम्ही फक्त आमचे पैसे घ्यायला आलोय आणि ते आमची त्या कारखान्याबद्दल, त्याच्याबद्दल, त्याबद्दल आमचा काही घेणं नाही, आमची तेवढी पात्रता नाहीये. आमची संबंध काय नाही, तुम्ही जे आमचे पैसे जातात ते संबंध तेवढा तुमचा माझा आहे, तेवढे पैसे द्या माझे.
काय संबंध आहे? तिथं नीट येऊन बसायचं.
हा, मग नीटच म्हणजे काय ते काय?
कोणाच्या बापाची हे नाही तिथं.
नाही नाही, आमचा पैसा तुमच्या बापाचा नाहीये, लक्षात घ्या. नीट बोला एक तर अगोदर. कुणाला बोलायला लागलात तुम्ही?
शटर बंद.
नाही, तुम्ही कुणाला बोलायला लागलात तुम्हाला माहित आहे का? शेतकरी आहे, तुमचा कारखाना आमचा आमच्या बापाच्या जीवावर चालतंय. तुम्ही आम्हाला काय सांगू ते कुणा बापाचा हे आहे? हे शेतकऱ्याच्या बापाचा कारखाना आहे. आमच्या जीवावर सगळा कारखाना चालू, आमच्या उडा लागले का तुम्ही?
नाही नाही, तुमच्या एकट्याच्या जीवावर चालतंय.
शेतकऱ्याच्या जीवावर चालतंय. मी एकटा शेतकरी नाहीये, कळालं का तुम्हाला? तुम्ही नका नका सांगू.
ऑफिस बंद करायचं नाही, पैसे
ऑफिस, ऐका ऐका, ऑफिस बंद केलंय.
विषय बोलला जाईल.
नाही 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 नाही, मी काय म्हणतो ऐकून घ्या. मी ऑफिस बंद केलोय. माझं नाव विश्वजित बिराजदार आहे, मी आहे कुरनूरचा. इथं या, काय असेल ते बघू. वाटलं तर केस बी टाका तर केस टाका. मला पैसे मतलब आहे, एखाद्या जेलमध्ये बी राहून येईल मी.
कोण इथं या, कोण इथं? तुम्ही सांगितल्यानंतर इथे यायला कमी तुमचं का नोकर आहे का?
तुम्ही, मी का तुमचा नोकर आहे का मग तुमचं ऐकून मी तुमचं ऑफिस न बंद करायला सोडायला?
करायचं नाही, ऑफिस बंद करायचं नाही.
नाही, ऑफिस बी ऐक ना बाबा, मी ऑफिस बंद केलंय, मला तात्काळ पैसे पाहिजे, संपला विषय.
ऑफिस बंद केलं?
हा, केलं केलंय. विचार तुमच्या कर्मचाऱ्याला, बंद केलं ते समोर शटरच्या पुढे बसलोय. फोटो टाकतो, मीडियाला टाकतो, तिथं वाटलं तिथं बघून घ्या.
ऑफिस बंद करायचं.
केलंय केलंय, ऑफिस बंद केलं झालं म्हणलं तर तुमच्या कर्मचाऱ्याला विचार, ऑफिस बंद केलंय. पण आणि अर्धा एक तासात जर पैसे नाही आले तर चिमणीवर बी चढील, हे बी सांगतो. अजून त्या पुढचं काय तयार असेल तर पुढची तयारी लावा वाटलंच तर.
बोलवतो, मीडिया बोलवतो, ये म्हणा. त्याचं बी नाव ऐक, काय आहे त्याचं जागीरदारचं नाव द्या.
हॅलो, तुम्ही पैसे जमा करा. जेवढे शेतकरी इथे आलते कुरनूरचे तेवढे पैसे जमा करा. तुमचा आमचा संबंध संपला, विषय क्लोज. तुम्ही मला ओळखू नका, मी तुम्हाला ओळखत नाही, फक्त एवढाच मुद्दा आहे.
आणि येऊ नका म्हणा मान ठेवून आमच्या कुरनूरकडे तर परत.
सगळं बोलले, मी ऐकून घेतलो.
हा.
तुम्ही तिथं जर पैसे तुमचे आम्ही देणार, बरोबर आहे?
बरोबर आहे, 100%.
ऐकत असेल तर मी बोलतो.
नाही नाही, बोल, 100% बोला की. आणि तुम्ही जर पैसे मला मिळणार म्हणलं तर मला ऐकणार तुमचं. फक्त तुम्ही योग्य बोला, कोणाच्या बापाचा आहे, हे आहे ते हे बोलू नका, कारण शेवटी आम्ही इतके दिवस ऐकलो तुमचं.
ऐका ऐका, एक मिनिट. तुम्हाला तुमच्या बिलाशी मतलब आहे की नाही?
100%.
मग तुम्ही आता कारखान्यावर आले.
हा, हो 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 हो.
तुम्ही बिलाविषयी आमच्या अधिकाऱ्यांशी बोलले.
बरोबर.
अधिकाऱ्यांशी बोलले, अधिकारी तुम्हाला काय म्हणले असेल, थांबा आम्ही फोन करतो, हे करतो, जे काय असेल ते.
हो बरोबर, हो बरोबर आहे.
मग शटर बंद केल्यानंतर काय होणार आहे मला सांगा जरा एकदा.
शटर बंद केल्यानंतर तुमचं जे माझं बोलणं व्हायला लागले का, हे शटर बंद झाल्यानंतर व्हायला लागले, पहिली तर गोष्ट. दुसरी गोष्ट, जे माझं बिल आहे ना, 4 दिवसानं, 5 दिवसानं, महिन्याने मिळणार आहे ना, ते जरा लवकर मिळेल. आणि कसं आहे साहेब, तुम्हाला एक सरळ म्हणजे एक एक्झाम्पल जर द्यायचं म्हणलं तर ज्यावेळेस आहे ना तूप सरळ बोटाने निघत नसेल तर बोट वाकडे करावं लागते. आणि शेतकऱ्यांना याचं सगळं वैतागून झाल्यानंतर हे करायला लागले, हे तुम्हाला सांगतो.
बोट वाकड्या करावं लागतं, काय करावं लागतं ते विषय मी बघूयात आपण हं?
हो हो, चालते की.
माझं म्हणणं काय आहे, तुम्ही तिथं बिल मागायला आले तर तुम्ही तिथं ते ऑफिसमध्ये बसा.
हा.
आमची काय लोक पळून जाणार नाही किंवा मी पळून जाणार नाही. आमचा कारभार चालू राहू दे, तुमचं बिल पाठवायला लावतो.
तुमचं ऐका की, ऐका की, मी काय म्हणतो माहित आहे का, इथं मी
तुम्हाला नियमानुसार बिलाचं आज बिल तुमच्या खात्यावर पडतंय.
नाही नाही नाही, मी काय म्हणायला लागलोय, तुमचं बिल पडू द्या, मी इथनं लगेच जातो. ह्या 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 गोकुळच्या रोडने येते बिनी.
Shutter, hello.
हा.
शटर बंद करून, ऑफिस बंद करून ते स्टंटबाजी करू नका.
स्टंटबाजी करायला मी का राजकीय नेता आहे?
ऐका ऐका एक.
नाही नाही, मी काय म्हणालो, मी राजकीय नेता स्टंटबाजी करायला?
अहो तुम्ही बोलाव, नंतर मी तुमचा अर्धा तास ऐकतो अजून हा.
हा.
काय म्हणाला लागलो?
मग तुम्ही नको ते शब्द वापरू नका.
हा?
नको ते शब्द वापरू नका, स्टंटबाजी हे ते. स्टंटबाजी करायला असेल तर खूप आधी आलो असतो मी. मी का राजकीय नेता आहे का कुठल्या कुठल्या पक्षाचा सदस्य आहे का कुठल्या पक्षाचा? मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, त्यासाठी आलो इथे माझ्या माझ्या बापाचं बिल घ्यायला.
म्हणायला लागलो तुम्हाला.
हा.
तुमचं बिल हे आम्ही आमच्या तिथं अकाउंटला सांगून तुमचे जे काय 10-12 जण ते वळते करायला लावतो.
बर.
फक्त माझं कारभार आणि ऑफिस बंद करायचा जे विषय आहे.
किती मिनिटात तुम्ही बिल टाकता मला सांगा, म्हणजे तेवढं थांबतो. नाही नाही, मी काय म्हणतो,
तुम्ही बसा ना आता निवांत ऑफिसमध्ये.
अहो ऐका की, मी मान्य करतो, ऐकून घ्या.
ऑफिसमध्ये बसा की.
यादी तर
माझं माझं म्हणणं काय माहित आहे का, ऐकून घ्या.
चला की मग.
मला किती वेळा तुम्ही बिल टाकता सांगा, मी तुम्हाला सहकार्य करायला तर मला काय अडचण नाहीये. पण जर त्या वेळेच्या नंतर जर बिल नाही आलं एक तासाभरात, 1.5 तासात, तर मग पुढचे मला तुम्ही परत फोन करून सांगू नका हे थांबवा, हे थांबवा. आम्ही तुमचा मान राखायला लागलो, तुम्ही आमचा मान राखाल ही अपेक्षा तुमच्याकडनं आहे.
लागलो तुम्हाला माझं ऑफिस वगैरे जे आहे ते तुम्ही आमचे कारभार बंद करू नका. तुमचं बिल तुम्हाला 3 वाजेपर्यंत मिळतंय, विषय संपला.
चालतंय.
ऑफिस वगैरे बंद करू नका.
चालेल चालेल चालेल. अगं त्यांना ऑफिस बंद केले.
म्हणलो ना तुम्ही मगाशी की शेतकऱ्यामुळे कारखाना चालतोय.
हा. हा.
ते झक मारत 400 कोटी रुपये घालून ना तिथं माझी तिथं आम्ही तिथं निघलोय, कळलं का?
ते तुमचा वैयक्तिक वैयक्तिक संबंध साहेब.
त्याच्यामुळं आम्हाला पण उगाच जास्त बोलायला लावू नका, तुम्ही बोलू नका. 3 वाजेपर्यंत तुमचं बिल पडतंय.